नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा आपल्या रेगुलरवाल्या स्पॉटला आपण आलेलो आहे मासे पकडायला. हे बघा, सहा जण आहेत, सहा. आणि पब्लिक पण आज भरपूर आहे, आमच्यासोबत पण भरपूर आहे आणि इथं मासे पकडायला पण भरपूर जण आलेले आहेत. बघू, आज वाटत तर नाही जास्त मासे भेटतील, तरी पण प्रयत्न सुरुवात करायचेच आहेत आपल्याला. प्रयत्न जेवढे होतील तेवढे प्रयत्न करायचे. किती मासे भेटतात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर हे दादा आलते, यांना भरपूर हे बघा, पूर्ण थैला भरून मासे भेटले. जवळजवळ 15-16 किलो मासं असतील ते. तर आपण पण त्या दिवशी 17 किलो मासे नेलं, तर आज बघू 17चे 34 भेटतात का आपल्याला. तर चला, थोडाही टाईम वाया न घालवता लगेच आपण मासे पकडायला सुरुवात करूया. चला मित्रांनो, बऱ्याच दिवसानं आल्या आपल्या रेग्युलरवाल्या स्पॉटला. बघू आता पहिला शो मी रेडी करतो. रेडी करतो म्हणजे रेडी झालेच. तिकडं पण पब्लिक आले मासं पकडायला, त्याही जाम मासं पकडले, 10-12 किलो पकडले. त्यांचा रेकॉर्ड तोडता येतं का बघू आता. चला आपण ते बघा, ते तिथं पकडतो मासं. आपला पहिला शो, बघू काय भेटतं. त्यांना मस्त साईजचं मासं भेटलं आणि भरपूर भेटले. आपला पण शो पहिला फेकले, बघू आता पहिल्या शोला आपल्याला काय भेटले त्या. उम्या अक्क मासा. पहिल्या शोला मासा भेटले, बघू आता किती मासं आले. पहिल्या शोला किती मासं भेटले बघू. बाहेर आल्यावर समजेल, पायाला लागता ना उम्या बोलतं. चप्पल काढून दे. मरली बोडी, पहिल्याच पागाला बोडी मरली. बघू आता पाग जमा करत घेतले, आता येऊन दे बाहेर उम्याला काय भेटले बघू. इकडं पण माणसा, तिकडं पण माणसा. आज वाटतं लक आपला जास्ती साथ नाही देणार, कारण दोन्ही साईडला माणसं मासं पकडतात. तर बघू आता. तो पडला. पहिले आणलं ना, एकच मासा आले मित्रांनो पहिल्या शोला, पण चांगली साईज आहे, मस्त साईजचा एक आले. दुसरा शोला बघू काय भेटतं.
दुसऱ्या शोमध्ये एकले वाटतं मासा, एकच आहे. बरा काव काव भागवाचा ना, मग बारा बिरा सगळे जायला लागतील.
आलू रे आलू.
बस रे नीट तू.
जा ना एक जागा होतो.
बघ.
नाही थांबत तिकडे पाठ.
बघू पुढच्या शोला आता काय येतं. जागेवर टकला, जागो टकले आता. जागो पाक तर नाही नीट पडला तरी बघू काय भेटतं का. पाऊस होता ना, मग लोक इथं सोडले असते.
विसर्जनाला पूर्ण.
मासा आहे गो म्या. हां होय, मासा आहे. बघू आता क भेटतं. हे बघ, आपल्याला 3 शोमध्ये 7 8 8 10 मासे भेटले, कारण त्या दादा साईज चांगला काम करले. 15-16 किलोचा पूर्ण नदी आटवली असते. तर आपल्याला किती भेटतं बघू. आता सुरुवात झाली सध्या आपली, बघू अजून वेळ आहे, किती भेटतं जाईपर्यंत मासं समजेल. हल्यान हल्यान. हे बघा मित्रांनो, बरंच मासं आल्यान. 3 6 7 8 9 मासं आल्यान. त्यांच्या 8 घ्यायचं, यो एक बारकूसा चिल्लर सोडून द्यायचा, बाकी घेऊ सगळं. मित्रांनो, हे दादा आहेत ना, हे लोक मासे पकडत होते, त्यांना भरपूर मासे भेटले. तर त्यांना ना एक चिपकू मासा पण भेटलेला. तो बघ किती मोठा, तो पिशण्यामध्ये नसतो का, काचेला चिपकतो, ज्या मोठा त्याला घेरे का नाही इकडं, ज्या मोठा आहे. तर त्यांनी फेकत होते, त्यांना बोललो फेकू नका पाण्यात, आम्हाला द्या. तो बघा, तो बघा, हे बघा मित्रांनो, कुठे गेला? हे बघ, यो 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 यो. जरा नाश्ता ब्रेक झालता, नाश्ता ब्रेक नंतर आता परत सुरुवात केली. बघू. हां, आता मस्त पागेर पडले. बघू तर नाश्ता ब्रेक नंतर किती मासं भेटतात. शो तर मस्त पडले, जेव्हा येतील मासं तेव्हा समजेल बाबा हां काहीतरी भेटले. आले आले काहीतरी आले आल्यान, 2-3 आल्यान, 3-4 आल्यान, 3 मासं आल्यान, 3 मासं. चला पटकन काढून घ्या. 4 आल्यान, 4. मित्रांनो, मस्तपैकी मासं भेटत होते हे बघा ना. या पावसाने जोर घेतली, एकदम जोरान पाऊस आले, ढगबाग असं एकदम काल कुट्ट झाले. इकडून पण लगेच पाणी कालावरतून यायचा सुरुवात झाली. बघू आता चालू पावसात किती मासं भेटतात. चालू पावसात जास्त मच्छी भेटत नाही, तरी पण आपला प्रयत्न चालू आहे.
जायला पाणी तरी ना.
बघू काय भेटतं. उम्या हक्क मासा. हो हो, चालू पावसान पाग मारले न उम्याने आवाज दिला हाय मासा. बघू भेटतं का. याला पाऊस मधी झाला, सकाळी तरी पडून जायचा होता. मच्छी तरी जास्त भेटली असती, आज कमी भेटले मच्छी. अरे अरे वा, 7-8 मासा आले ना मित्रांनो. थांबा, उम्याला येऊ दे बाहेर, दाखवतो तुम्हाला
मला पाणी आल्यावर मासे भेटणार नाही.
पटकन. मित्रांनो मस्त मासं भेटलं बघा, 4-5 होत वाटतं. नीट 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 बाहेर गे रे, बाहेर घे पहिले. तर हे बघा मित्रांनो, मस्त मासं आले, साईज पण चांगली आले यावेळेस. हे बघा मस्त बिग साईजचे आले, ह्यो तर जबरदस्त साईजचा आहे. चला यांना पटापट काढू आणि पिशवीन टाकू, कारण पाऊस वाढत चाललाय तर मासं भेटणार नाही. खतरनाक पाऊस आत पडतोय मित्रांनो, खतरनाक. बघा दिसत असेल व्हिडिओमध्ये फुल सुसाटमध्ये जोरान पाऊस आले. अरे उम्या गायब झाला फुल. पाण्याला पण ना मित्रांनो प्रेशर चालले वाढत आता. भेटू दे काहीतरी, आज लय कमी मच्छी भेटले. बघू चेक करतो मी आता पागान काय आले का, कारण पाऊस वाढले ना मित्रांनो, आता मच्छी जास्त भेटणार मुश्किल आहे. काय नाही करा, काय नाही बोलतो मित्रांनो, खाली गेला यो शो आपला, खाली शो. मस्त शो फेकले. कचरा दिसतोय का मित्रांनो झाडावर? कचरा बघा झाडावर. आणि आम्ही एवढा वरती आहे बांधावर आणि ही नदी आहे, तर यो कचरा आहे ना, यो नदीचा पाणी जेव्हा वाढतो ना तेव्हा विचार करा किती वरतीपर्यंत पाणी जात असेल. तोच कचरा अटकलेला आहे यो. आत्ता उम्याने इशारा दिले काहीतरी हाय, पकड चटके पकड, काहीतरी हाय बोलतो. बघू आत्ता इशारा ते दिले उम्याने, काहीतरी भेटले. पाऊस पण च्या ह्याला नुसता जोरान आले जाम. हाय हाय, दोन तर दिसताना, एक छोटा एक मोठा. चला जे आले ते आले, खाली नाही गेला बरा झाला. आता फेकला बघा उम्याने मासा तो तिथं. अजून एक गण्या, अजून एक आला बघ.
तो तिथं मस्त. अशा पद्धतीने मित्रांनो, पावसाने एकदम खतरनाक असा धुमाकूळ सुरू केलेला आहे. खतरनाक पावसाने धुमाकूळ सुरू केले, खतरनाक. आणि आजच्या पद्धतीने आता माशांची काय जास्त वाढ होणार नाही आपल्या पिशवीमध्ये, तरी पण प्रयत्न चालू आहे. प्रयत्नांती परमेश्वर. बघू आता, बघू आता काय भेटतो. हो का उम्या, काय? काय नाही, काय नाही बोलतो उम्या. बाबा माझ्या, थांब रे जुरुक, थांब, अर्धा तास थांब. भले आम्ही भिजत घरा जाऊ, मासं भेटून दे मग पर. आला, आमची छत्री पण इम्पोर्टेड आहे रे. मित्रांनो बघा, पाऊस पडला हो, नदीला कसा पाणी वाढले बघा, लगेच पाणी वाढला जबरदस्त असा. बाबा पाय सटकते. चापाला ओंड आहे. पावता येतं त्या तिथं चापाला तुला उभा धरत आला पाहिजे, कवा चपशील? पाहून पाहून किती सर बुऱ्या मारशील, किती बुऱ्या मारशील कंटिन्यू? त्याची हाईट बघ, तुझी हाईट बघ. काहीतरी आहे असं उम्या बोलला. आणि इथून पण दिसतंय दोन तीन मासे आहेत आणि साईज पण चांगली आहे. पण ना मित्रांनो, पाऊस असा पडतोय ना जोरात, मला शूटिंग पण काढायला नाही भेटत. आणि आपला मोबाईल आहे साधा मराठी, तर साधा मराठी मोबाईल आहे आपला, एकदम साधा. त्याच्यामुळे पावसानं आपण काय भिजू शकत नाही, गरीब माणूस ना आपण. पण तरी आमचा प्रयत्न असतं, एक 50-100 तर व्ह्यू यावा आमच्या व्हिडिओला, जाम झालं. आपण लोकांसारखे लाख व्ह्यूची अपेक्षा करत नाही. आम्ही एक शौक म्हणून फक्त व्हिडिओ टाकत असतो. तर त्याच्यापासून आम्हाला काय मोठा इन्कम नाही यूट्यूबपासून. एक शौक आहे आमचा, शौक. पाणी जबरदस्त वाला वाढले. आणि आमचा गण्या मान्या हंटर. किती आहे तुम्ही? फेकू नका. मित्रांनो, हे बघा किती मोठा अजून एक शक्कर मासा भेटले. पहिले त्या मित्रांना भेटलेला तो ठेवले आपण बाहेर आणि ह्यो एक चिपकू मासा, याला नेऊ आपण आणि आपल्या मित्राला देऊ फिश टँकवाल्या. हे मास आणि ह्यो चिपकू मासा. भयंकर पाऊस होता, तर तुम्हाला बोललो ना मी, मला पावसामध्ये शूटिंग काढता नाही येत आणि मी पडलो. हे बघा, पूर्ण माखल्यावर उभराच पडले मी. तेवढ्यात मी हात धुतत होतो, उम्या बोलतो पटकन तू व्हिडिओ चालू कर, चांगले मासे आल्यान. तर बघू आता. तर मी तर ठेवून दिलता मोबाईल खिशात आणि धपकन खाली पडलो मित्रांनो. चांगला लागले माझ्या आता कमटन. तो आता नाही दुखणार, सकाळी दुखल उद्या.
फटक्यान आपटल्या हो, तेवढ्यात उम्याने आवाज दिला. भाई बोलतो लवकर चालू कर व्हिडिओ. मासे पण भरपूर आले ना बोलतं, पाक पण अटकले. आरामशीर दाम क्या रे. बघा, बुडीवर बुडी चालू झाली उम्याची, कारण स्वतःहून आता कधीपासून आल्या ना, जवळजवळ 1-1.5 तास झाला आपण मासे पकडतो ना मित्रांनो. एवढे पाक मारले, एकदा पण बोलला नाही पटकन चालू कर व्हिडिओ, कारण आता डायरेक्ट स्वतःहून आवाज दिले पटकन चालू कर, म्हणजे चांगले मासे आले असतील. तर बघू, पिशवी घेतो तिकडं. थैला आणू एक मिनटं. बाजू माने कन्या माने बाजू. मित्रांनो, उम्या बोललाच चाम मासं आले आणि पटकन व्हिडिओ चालू कर. तुम्हाला दाखवता म्हणे उसर रे, एक मिनटं दाखवता ना मासं किती आले ते. तसा नको हां. अरे वा, खालती ठेव ना, असा पसरो ना. इकडे बघा मित्रांनो, कसा काम करले. जवळजवळ 10 ते 12 मासे थांबा तरी तुम्हाला काढून दाखवतो किती भेटले. यो एक, हे दोन, तीन, चार, चार. यो चांगल्या साईजचा बघा मित्रांनो. पाच, सहा. कधीचा उम्याने एवढ्या टायमात आवाज पण नव्हता दिला, आत्ता स्वतःहून आवाज दिला. सात आणि आठ. ह्यो सात गेला आतमध्ये, आठ गेला आतमध्ये. यो नऊ. गण्या मान्या नीट र, मोठी साईज. यो 10. हो मस्त साईजचा होता. 11, 12. तो बघ हे 11, 11, 12, 13, 14. यो 13, यो 14. दे ना तो तर टाक. 15, 16, 17. यो घे मोठा 18. 19, 20. 20 मासं भेटलं मित्रांनो, 20 एकच शोमध्ये. आत्ता जरा बरा वाटला कधीपासून. पुन्हा एकदा मित्रांनो मला सांगतो उम्या, व्हिडिओ नको चालू करू, ठेवून दे मोबाईल. आणि आता पाक मारल्यानंतर सांगतो पटकन व्हिडिओ चालू कर, मासे आलेत. काय बोलायचं आता सांगा.
आल्यान आल्यान बरंच मासं आल्यान का नाही जरा. आत्ता पण मस्त मासा आल्यान मित्रांनो, पाच सहा तरी आल्यान. तर चालू झालं आता, कारण पाऊस भरपूर पडतोय कधीपासून. याला मोबाईल खराब झाला तर का करू मी? गरीब माणूस आहो. 5,000 पगारान कामाला जातो भाई. 50,000चा मोबाईल झाला म्हणा 10 महिने काम करायला लागेल. गरीब माणूस आहे, गरीब नाही मी. आता परत बुरी मरली हा मित्रांनो उम्याने. या पावसाने ना असं शिवा द्यावा वाटतंय ना. तिकडं बघा कसा काम चालू आहे, भुसं टाकताना मस्त एकदम मस्त होडी बनवले थर्माकोलची आणि भुसं टाकताना. जो आपला उम्या बुडीवर बुडी ह का काय ह ह बुडी मास्टर. आधी पण ते दादा तीन चार जणांनी भरपूर मासं नेलं. आता हे बाबा आले आणि ते बाबा आले. हे बघा मित्रांनो, तीन चार दिसतात. किती आहे तुम्ही? तीन चार आहेत का? तीन चार आहेत मासं. चला येतील ते येतील, काय करणार आता, खाली हात तर नाही जाऊ शकत, कारण सुरुवातीला ते पण नव्हतं भेटत आपल्याला आज. मित्रांनो, आपलं मासं पकडून झाल्यान तर शेवटचा तुम्हाला माहीत आहे, एक शेवटचा शो आपला असतोच एंडिंगचा, निघता निघता. तर लास्ट शो मारतो उम्या, बघू लास्ट शोला काय भेटतं आपल्याला. निघायचं आहे आता, झाले आपला काम फिट. जास्त नाही झाला पण झाले. बघू काय भेटतं. आणि इथं ना मित्रांनो सळे या बिले आहेत, दगडं बिगडं आहेत, तर इथं 100% पाक अटकतो. पण कानाकोपरा पण आहे, मच्छी पण असते तिथं. मच्छी आली तर भेटते, नाही तर मग काय सांगता नाहीत. बघू आता उम्या इशारा देईल असेल तर. तर मित्रांनो उम्या बोलते पागात मासा नाही, पण तिथं फट आहे, त्या फटीन मासा. तर उम्या बोलतो हात घालून करता बघा. आता उम्याने हात घेतले, हो बघा करलाच चांगलाच.
ए, पकड पकड पकड.
तो पण गेला पण भेटला. हात घालून करला, पागात नाही भेटला, हात घालून मासा कडला. तर कपारी आहेत ना मित्रांनो, अशा बघा या पायऱ्या आहेत ना, पायऱ्यांच्या कपारी आहेत खालती, त्या कपारीन भेटला हात घालून.
तो खाली गेला मित्रांनो. आता पलटी करून दाखवतो तुम्हाला किती भेटले आणि ते वजन करून पण दाखवता. थांबा, पागाची साफसफाई होते पहिले. मित्रांनो, घरा निघलेलो तर उम्या बोलतो नाही, पाऊस बोलतो थांबले तर एक शो मारतो. मी बरं तूच मार, मी काही व्हिडिओ बनवत नाही. तर व्हिडिओ बनवत नाही बोललो, तर थोड्या वेळात आला पाऊस, तर एकच शो मारतो बोलतो लास्ट, मग दाखवतो ना. उम्याने लास्ट शोला इकडं बघा कसा खजाना आणले आणि घरी निघल्यानंतर एक नंबर कामवालं आणले आणि वेगळा मासा पण आणले, कौर मासा आणले बघा.
वरती जाणून इथे जे उभ्या
याला सोडून दाखव.
साईज साईज खतरनाक मित्रांनो, मासा आणले खतरनाक.
मंगूर आणले मंगूर.
वेगला मासा, वेगला मासा,
खतरनाक साईज बघा, साईज साईज बघा, साईज साईज जबरदस्त.
वेगला मासा, हे माशांची साईज चांगली भेटली ना.
एंडिंगला खतरनाक मासा भेटला.
वेगला मासा,
आणि यो वेगळा मासा.
मंगूर हे ठेव ना, ठेव आपली थैली जे थैली आहे ना तुझ्या, ही कुठं चीज आहे ना.
उम्या इकडे बघ, उम्या, उम्या इकडे बघ.
आकाशची थैली, आकाश वेगला मासा, मंगूर मंगूर मंगूर
खाता ना आकाश कोण मा मांगूर.
ए मग.
फायनली मित्रांनो मासं पकडून झाले. आता पलटी मारून दाखवतो बघा उम्या तुम्हाला. उम्याने दाखवल्या, गण्या मान्याने दाखवलं. एवढं मासं भेटल्या नाही, हे दोन जरा चिपकू मासं भेटल्या नाही बघ कसं. बघा, हे चिपकू भेटल्या दोन. आता यांना ना परत आपण पिशवी भरू आणि तुम्हाला वजन करून दाखवू किती आहेत ते. हा का साईज नाही जास्त मोठी भेटली आज, मीडियम साईज भेटले पण ठीक आहे.
जे का नाही
परत पिशवीन भरल्यान मासं आता तुम्हाला वजन करून दाखवता. हे पहिले झिरो ना.
झिरो जे
आता उम्या तुम्हाला वजन उचलून दाखवेल, वजन काटा उचल उम्या. अरे बाबा
13, 14, 12,
किती? 12 किलो 600 ग्रॅम,
12.5 किलो.
12.5 किलो मासं भेटलं आज आपल्याला. तर चला मित्रांनो, यो व्हिडिओ इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.